आज आपल्या एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्व देशभर साजरा होतोय आणि आपल्या कारखान्यावर सुद्धा हा कार्यक्रम आज स्वातंत्र्य दिनाचा साजरा होतोय. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले कारखान्याचे सर्व माझे संचालक सहकारी, कारखान्याचे कार्य संचालक, सर्व विभाग प्रमुख, आपल्या जिल्हा परिषदच्या शिक्षका, विद्यार्थी आणि सगळं माझ्या आपल्या कारखान्याचे युनियनचे अध्यक्ष श्री जाधव, त्यांचे सर्व सहकारी, सर्व कामगार बंधूंनो, खरं म्हणजे पंधरा ऑगस्ट हा नुसता सुट्टीचा दिवस न मानता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत स्वातंत्र्य झाला. दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. आपण सगळे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जन्माला आलो. माझं जन्म एक्कावन्न सालचा, म्हणजे त्याच्या अगोदर पाच सहा वर्ष स्वातंत्र्य मिळालं होतं. तर आपण सगळे त्याच्यातलेच आहोत. आणि म्हणून पारतंत्र्यामध्ये दीडशे वर्ष जे इंग्रजांनी राज्य आपल्यावर केलं तो काळ आता फक्त आपण एखाद्या चित्रपटातून, एखाद्या काहीतरी याच्यातून आपण तो पाहतो, काय काय त्या त्रास लोकांनी आपण सहन केलेला आहे. आणि म्हणून हा स्वातंत्र्य भारत करण्यासाठी अनेक मंडळींनी त्याग केला. महात्मा गांधींनी आपली चळवळ अहिंसा न करता आपला भारत स्वातंत्र्य झाला पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, आपल्या अनेकांनी आहुती दिली, ते राजगुरू असतील, भगतसिंग असतील, सुभाषचंद्र बोस, असे अनेक क्रांतिकारकांनी खरं म्हणजे हा भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक जणांचे बलिदान गेले. आणि म्हणून त्यांचं स्मरण, त्यांच्या आठवणी, पारतंत्र्य काय होतं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काय परिस्थिती तयार झाली याचं अवलोकन करणं, त्यांना वंदन करणं, हा खरं म्हणजे हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा हा जो काही कार्यक्रम साजरा सगळ्या देशभर होतो, त्या आठवणी खरं म्हणजे पुढच्या पिढीला, नवीन पिढीला सातत्यानं समजावं स्वातंत्र्याचं महत्त्व. आणि म्हणून खरं म्हणजे हे उत्सव आपण साजरे करतो आहोत. अनेक सुधारणा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी खूप ह्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी औद्योगिक क्रांती असेल, कारखानदारी असेल, अनेक वेगवेगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या सगळ्यांचं एक फार मोठं काम खरं म्हणजे त्यांनी उभं केलं. आणि म्हणून आज आपण जी काही आपली कारखानदारी, आपला अगस्ती कारखाना असेल, महाराष्ट्रातील अनेक सगळी ही सहकारातली चळवळ अनेक मंडळींनी त्याच्यामध्ये काम केलं. आपले गाडगीळ साहेब असतील, धनंजयजी गाडगीळ यांनी खरं म्हणजे ह्या सहकारी चळवळ आणि ह्या कारखानदारीची सुरुवात केली. आणि आज अनेक वर्षानंतर आपण पाहतो सगळ्या महाराष्ट्रातली ही कारखानदारी खूप अडचणीत आलेली आहे. अनेक कारखान्यांचे सगळी माहिती आपण पाहतो. साखर संघाच्या मीटिंगमध्ये एकदा मी पुण्याला मी गेलतो आणि सगळ्याच महाराष्ट्रातले कारखानदार तिथं आले होते. आपल्याला असं वाटायचं सातारा, सांगली, कोल्हापूर त्या भागामधली कारखानदारी खूप मजबूत असेल, परंतु त्यांचे त्या मीटिंगमध्ये कोल्हापूरच्या मंडळींचे, सातारच्या मंडळींचे जे काही चेअरमन मंडळी बाहेर बोलत होती, खूप अडचणीमध्ये सगळीच महाराष्ट्रातली कारखानदारी आहे. आणि म्हणून तरीसुद्धा ती चालवली पाहिजे. त्याच्यामध्ये काही प्रयत्न करून अनेक प्रयत्न, साखर संघ असेल, नॅशनल फेडरेशन असेल, प्रयत्न करतायत, परंतु त्याला यश अजून मिळत नाही. दरवर्षी एफ आर पी वाढते, एफ आर पीच्या तुलनेमध्ये साखरेचे भाव वाढत नाहीत, आपल्याला बाहेर साखर निर्यात करायला परवानगी मिळत नाही आणि त्यामुळं खूप अडचणी. एका टनाला किमान पाचशे रुपयाचा तोटा दरवर्षी कारखानदाराला होतो. आणि म्हणून अत्यंत ह्या अडचणीच्या काळामध्ये खरं म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे अगस्ती कारखाना सुद्धा एक स्वातंत्र्य आहे आपल्याला मिळालेलं. सगळ्या सभासदांना, शेतकरी, कामगार, आपल्या सर्वांना हे स्वातंत्र्यच आहे. आणि म्हणून हे स्वातंत्र्यातला हे कारखानदारीची चळवळ शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी हे आपण जपले पाहिजे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याची निर्मिती खरं म्हणजे अत्यंत अडचणीच्या काळापासून आम्ही केली.
जवळजवळ ब्याण्णवच्या अगोदर दहा वर्ष, दहा पंधरा वर्ष ती नुसतं शेअर भांडवल थोडंफार गोळा करून ती तसंच पडलं होतं. परंतु आदरणीय पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली, दादासाहेब रुपवतेंच्या नेतृत्वाखाली, भाऊसाहेब हांडेची प्रमोटर होते, ह्या सगळ्या मंडळींनी याची उभारणी केली आपल्या कारखान्याची. आणि खरं म्हणजे अगस्ती कारखाना नसतानाचं जे काही दिवस आपण पाहिलेले आहेत, ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी पाहिलेत, ह्या तालुक्यातल्या कामगारांनी पाहिलेत, आणि म्हणून ते दिवस ती गुलामगिरीच होती. अरे आठ आठ दिवस ऊस स्वतः शेतकऱ्यांचा पडायचा, त्याला पाणी मारायचं, ते दिवस आठवल्यानंतर हे सातत्यानं सगळ्यांना माहिती आहे. परंतु अगस्तीची निर्मिती आपण सगळ्यांनी केली आणि एक चांगलं काम ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, कामगारांना इथं थोडंफार काम मिळालं तालुक्यातल्या, आणि खूप चांगलं वातावरण खरं म्हणजे. परंतु कारखान्याच्या उभारणी झाल्यापासूनच खरं म्हणजे हा कारखाना आजारी अवस्थेमध्ये होता. कार्यक्षेत्रामध्ये ऊस नाही, ऊस बाहेरून आणायचा, तो उपलब्ध करायला त्याचे वा वाहतूक, सगळा खर्च, हे सगळं पाहिल्यानंतर खूप अडचणीचा खरा म्हणजे काळ आहे. परंतु मला आनंद आहे की तो सुद्धा सगळ्या अडचणीतून आपण सगळ्यांनी मात केलेली आहे. सभासदांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे. कामगारांनी अनेक वर्ष खूप चांगलं काम केलेलं आहे. अनेक अडचणी, पगार थोडेफार राहिले असतील चार सात, ह्या सगळ्याच याच्यातून सुद्धा आपल्या कामगार आणि सगळ्या शेतकऱ्यांनी या कारखान्यावर प्रेम केलं आणि म्हणून खरं म्हणजे हा कारखाना इतक्या वर्ष बत्तीस पस्तीस वर्ष चाललेला आहे. हे असे दीड लाख आणि दोन लाख असे गाळप करणारे कारखाने कधी काही बंद पडले, परंतु अगस्तीचा आशीर्वाद ह्या कारखान्याला आहे. आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं प्रेम ह्या कारखान्यावर आहे. आपल्या सगळ्या कामगारांचं खूप याच्यावर प्रेम आहे आणि म्हणून आपण खरं म्हणजे ही कारखानदारी चालवली. शेतकऱ्यांचं खरं म्हणजे अनेक कारखाने शे दोनशे तीनशे रुपये भाव जास्त देत असतील, परंतु अगस्ती कारखान्याला या सभासदांनी खूप विश्वास ठेवलेला आहे आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र राहून आपण सगळ्यांनी, आपले सगळे आमचं संचालक मंडळ असेल, सर्व कामगार असेल, एक एकजुटीनं थोडं संयमानं एकत्रित विचारविनिमय करून आपल्याला ही कारखानदारी टिकवली पाहिजे. हे महाराष्ट्रातली ही कारखानदारी हे काचेचं भांडं झालेलं आहे. याच्यावर एखादा दगड पडला तर हे त्याचं काय कधी अडचण येईल हे सांगता येत नाही. अशा अवस्थेमध्ये ही कारखानदारी आहे आणि म्हणून त्याच्यातून आपल्याला मार्ग काढून आपल्याला हे कोणत्या परिस्थितीत चालवावंच लागेल. अनेक अडचणीतून आपण ते चालवलेले, अनेक अडचणी तुम्ही सहन केलेल्या आहेत, शेतकरीने सहन केलेल्या आहेत, परंतु आनंद एक आहे की ह्या सगळ्या अडचणी होत असताना आमचा शेतकरी कधीही ह्या कारखान्यावर वा आम्हाला इतकं हे कमी पडलं ते असं कधी तक्रार ह्या शेतकऱ्यांना तालुक्यातल्या माहिती आहे. हा हा अगस्ती जर मोडला, अगस्ती जर बंद पडला तर त्याला ते पूर्वीचे दिवस आठवतात. जाऊ द्या, दोनशे रुपये कमी पडत असतील, आम्ही कोणावर दोष देणार नाही किंवा कोणाचे हे करणार नाहीत, परंतु पाहिली आम्ही अनेक कारखानदारींची परिस्थिती. अनेक शेतकरी आम्हाला सांगतात अमक्या कारखान्यावर आम्ही ऊस पाठवला, काय होतं सगळे, ते काय आम्हाला कोणाला सांगायचं नाही, परंतु अगस्ती कारखान्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना त्याचं एक किलोसुद्धा वजन कमी न होता त्याचं वजनाचं त्याचं मोल त्याला मिळालं पाहिजे, असं एक चांगलं काम आपल्या कारखान्यामध्ये होतं. आणि म्हणून आपल्याला हा जवळजवळ पस्तीसावा कितवा गाळप पस्तीस का पस्तीस वर्ष आपल्या आता हे कारखाना कारखान्याला झालेले आणि म्हणून पस्तीस वर्ष सगळ्यांनीच खूप सहभाग याच्यात घेतलेला आहे. मी काही कामगार आमचे इतक्या अडचणीतून सुद्धा काही जे रिटायर झालेत, मी मालुंजकराशी च चर्चा करतो, अरे मालुंजकर तू मुलं काय करतात, रिटायर झाल्यानंतर काय परिस्थिती. माझी दोन्ही मुलं साहेब इंजिनियर झालीत, खूप चांगली परिस्थिती, मग पुण्यामध्ये ते नोकरी करतायत. आणि म्हणून सगळ्या कामगारांची अशीच परिस्थिती, काही का होत नाही, जरी त्रास झाला, थोडा पगार उशिरा झाला, परंतु कामगारांनी त्यांची मुलं ह्या अगस्ती कारखान्यामध्ये आपण काम करीत असताना चांगली शिकवली, ती लागली, हा सुद्धा एक आपला अतिशय महत्त्वाचा सहभाग याच्यात. मला आठवते कारखान्याची उभारणी होत असताना अनेक बाकीच्या कारखान्यामध्ये आपले कामगार होते, ते सगळे कामगार अगस्तीमध्ये आल्यानंतर ताबडतोब परमनंट करण्याची सुद्धा आपण त्यावेळेस अनेक कारखाने पाहिले, मी पंधरा वीस वीस वर्ष परमनंट होत होते, परंतु एक अगस्ती कारखान्याचं एक आपल्या सगळ्या तालुक्यातली मुलं हे सगळी परमनंट झाली पाहिजे, तिथं कामावरती आली पाहिजेत. आणि म्हणून असं एक चांगलं काम आपण सगळ्यांनी केलं आहे. आणि म्हणून माझी विनंती की अगस्ती सहकारी साखर कारखाना अत्यंत अडचणीमध्ये, असे अनेक कारखाने अडचणीमध्ये, परंतु त्याच्यावर मात करून जिल्हा सहकारी बँक असेल, अनेक बाकीच्या काही संस्था असतील, यांच्याशी प्रयत्न करून आपण हा गळीत हंगाम ह्या वर्षीचा चांगला कसा त्या करता येईल हा प्रयत्न आम्ही सगळी संचालक मंडळी करतायत. बरोबर त्याच्यामध्ये सहभाग आता मी आजारी असल्यामुळे <coughs> पर्वतराव आणि सगळे बाकीचे सहकारी आमचे संचालक काम करतायत. आणि म्हणून हा कारखाना आपल्याला कोणत्याही परिस्थितीत कितीही अडचणी जरी आल्या तरी सर्व शेतकरी, कामगार आणि सर्व संचालक मंडळ यांच्या समन्वयानं आपल्याला हा कारखाना चालवावा लागेल. हे स्वातंत्र्य मिळालेला हा अगस्ती, अरे अनेक स्वातंत्र्याच्या कल्पना आहेत. आपण सगळे कामगार असू, कामगारांना काही न्याय हक्क मिळालेले आहेत.
काही थोडंफार झालं तर तुम्ही लगेच इथं चार चार दिवस संपावर बसू शकता. हा सुद्धा स्वातंत्र्य मिळाल्याचाच हा परि परिपाक आहे ना. पण जर ते पारतंत्र्यात असतं तर आपण हे काही करू शकलो नसतो. हे काय काय झालं असतं ते आता पूर्वी पाहिलेलं आहे. परंतु हे सगळा समन्वयानं आपल्याला अगस्तीची मला खात्री एक दोन वर्ष असे येतील की अनेक अडचणी ज्या अगस्तीच्या आहेत त्या सुटल्या जातील. तुमचे सगळं व्यवस्थित करता येईल आपल्याला कामगारांचं. एक पुढच्या वर्षी लागेल तेवढा ऊस आहे, पाच सात लाख पाच सहा लाख तरी आपल्याला गाळप पुढच्या वर्षी करावं लागेल. आणि जास्तीत जास्त गाळप झाल्यानंतर त्याच्यातून दोन पैसे कसे होऊन मागचं आपल्याला जे जे काही मिटवायचे कामगारांचं असेल, अनेक बाकीचे अनेक देणी आहेत कोट्यावधी रुपयाचे, वर्ष वर्ष बाकीच्या काही मंडळींनी आपल्याला तसाच माल काही उधार दिलेला आहे. आणि म्हणून हे सगळं अनेक मंडळी आपल्या विश्वासावर आपल्याला मदत करतायत. राहुरी असेल, इगतपुरी असेल, नेवासा असेल, सातत्यानं माझं फोनवर त्यांच्याशी बोलणं असतं. परंतु आम्ही सगळे साहेब साग ऊस यालाच ऊस अगस्तीला देणार आहोत. ही सगळी भावना सगळ्या जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांची, एवढं अगस्तीवर प्रेम केलेले. या अगस्तीनं कोणाचे पैसे बुडवले नाही, अगस्तीनं कोणाच्या ऊसामध्ये त्याच्यात पुढं गडबड केली नाही. आणि म्हणून तो एक विश्वास सगळ्या मंडळींचा आपल्यावर आहे. आणि म्हणून त्याचा उपयोग यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांचे जे काही पैसे आमचे द्यायचे राहिले ते सुद्धा दीपावली किंवा त्याच्या अगोदर देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळ आम्ही करू. आणि म्हणून बाहेरच्या शेतकऱ्यांचे सगळ्यांचे दोनशे रुपये द्यायचे राहिले, जो काही एफ आर पी निघेल ते आपल्याला बंद करायला तो देण्याचा प्रयत्न आपण करू. आणि म्हणून हे सगळे प्रयत्न शेतकऱ्यांचे आपल्याला पैसे द्यावे लागतील, कामगारांचे सुद्धा जे काही त्यांचे थकीत पेमेंट आहेत त्यासाठी सुद्धा काही प्रयत्न आपण सगळेजण करण्याचा प्रयत्न करू. परंतु सर्व कामगारांनी, शेतकरी, कामगार, संचालक मंडळ आपण ह्या अडचणीच्या काळामध्ये एकत्र एकजुटीनं त्याच्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न काही अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू, परंतु याचा परिणाम तुम्ही जे काही करताय काही गोष्टी, याचा परिणाम बाहेर होता कामा नये. आपण आंदोलनं बाकीच्या सगळ्या ज्या काही जर केलं तर त्याचा परिणाम शेतकऱ्यांवर, बाकीच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर होतो, आणखी त्यांच्या ऊस तोडणी कामगारांवर होतो. आणि म्हणून माझी विनंती की आपण समन्वयानं एकत्र बसून संचालक मंडळ आणि आपल्या युनियनचे प्रतिनिधी असतील या सगळ्यांनी एकत्र बसून ह्या गोष्टी सगळ्या सोडवल्या पाहिजे. आतताईपणा जर केला, हा कारखाना जर बंद पडला तर अनेक लोकांचा याच्यामध्ये शेतकऱ्यांचे खूप नुकसान होणार, आपल्या सगळ्यांचाच होईल. आणि म्हणून हा विचार न करता ह्या स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करीत असताना एक वर्ष दोन वर्ष थोड्या अडचणी आपल्याला सहन कराव्या लागतील, परंतु त्या आपण सगळा सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून माझी ह्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ह्या वर्षाचा गाळप हंगाम खूप लोकांनी प्रयत्न केलेत, म्हणून हा गाळप हंगाम आम्ही करू शकतोय. दहा पैसे सुद्धा आपल्याला का ह्या वर्षीचा गाळप हंगाम करायला पैसे नव्हते. आदरणीय आमच्या सगळ्यांचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, ह्या तालुक्याचे आमदार लामटे साहेब असतील, सर्व मंडळींनी प्रयत्न केले. जिल्हा बँकेला चार वेळा आमच्या अजितदादांनी फोन करून चेअरमनला अगस्तीला काही करून माझ्या मदत करा, आणि म्हणून तो प्रयत्न आम्ही काही करून काही मंजुरी आम्ही मिळवलेल्या आहेत. आणि म्हणून अशा अर्थानं अनेक प्रयत्न, अनेक लोक ह्या कारखान्यासाठी मदत करतायत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सुद्धा याच्यामध्ये सगळ्यांनी मदत करा, सहभाग घ्या, सगळे बसून आपण याचा प्रयत्न करू. परंतु ह्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पुढील दोन तीन वर्ष अत्यंत चांगले जातील. चांगला पाऊस झालेला आहे, तर चांगलं गाळप जर दोन तीन वर्ष जर झालं, मला खात्री आहे कुठेतरी ह्या सगळ्या अडचणींचा विचार हा केंद्रीय पातळीवर, राज्य पातळीवर होईल. आणि ही एवढी मोठी साखर कारखानदारी, याच्यावर अवलंबून असणारे हजारो कामगार, या हजारो लाखो शेतकरी यांना मदत करण्याच्या दृष्टीनं काहीतरी प्रयत्न वर होतील आणि ही कारखानदारी अडचणीतून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न सगळी मंडळी करतायत. आणि म्हणून कधीतरी चांगले दिवस आपले येतील. हा कारखाना चांगला सुव्यवस्थित चालण्यासाठी आपण सगळ्यांनी खरं म्हणजे खूप कामगारांनी काम केलं गेली पस्तीस वर्ष खूप काम केलं सगळ्यांनी, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आणि म्हणून माझी आता विनंती आहे सर्व आमचं संचालक मंडळ, संचालक मंडळाला सुद्धा विनंती आहे, एक विचारानं अडचणीच्या काळामध्ये खूप विचारपूर्वक आपण निर्णय घेऊन फार सगळ्यांनी सांघिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे. इकडे तिकडे गडबड न करता आपण आपला कारखाना एक एकजुटीनं एका विचारानं त्याचे सगळे निर्णय आपण घेतले पाहिजेत. आणि म्हणून त्या दृष्टीनं सर्व संचालक मंडळ पुढचा हा गळीत हंगाम चांगल्या पद्धतीने करतील. मी आजारी आहे तरी पण राहत नाही व कारखाना आपला हा कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद पडता कामा नये, तो चालला पाहिजे. आणि म्हणून अनेक प्रयत्न, काल मला चालता सुद्धा येत नव्हतं, परंतु कारखान्याच्या कामासाठी पहिल्यांदा मी काल नगरला गेलो आणि तिथं काही कामाचं स्वरूप होतं, ती सगळी झाली. आणि म्हणून अशा अर्थानं आज आमचं तर पंच्याहत्तर वय झाले, उद्या कोणी ह्या कारखान्यावर येईल, दोन वर्ष झाले, पुढचे वर्ष आम्ही पाच वर्ष आमचे पूर्ण होत आहेत. आणि म्हणून ही प्रक्रिया चालू राहील, परंतु हा कारखाना सातत्यानं चालू राहिला पाहिजे. ही अगस्ती ऋषींची कृपा आहे, आपण सगळ्यांनी केलेला त्याग आहे, शेतकऱ्यांनी केलेला त्याग आहे. आणि म्हणून ह्या त्यागातून पस्तीस वर्ष आपण ऊस नसताना अत्यंत अडचणीच्या काळामध्ये सुद्धा आपण पस्तीस वर्ष हा कारखाना चालवला आहे. तुम्हाला मी सांगतो, जिल्हा सहकारी बँक आणि हे वरचे आमचे शासनातले प्रतिनिधी अजितदादा असतील, तुमचे मुख्यमंत्री असतील किंवा आपले आमदार असतील, ह्या सगळ्या मंडळींनी खूप प्रयत्न केले. मागच्या वेळेस इतकं देणं आपलं होतं, चौऱ्याण्णव कोटी रुपये एन सी डी सीचे मिळाले, ते आपण बाकीचे सगळे लोकांचे सगळे कामगारांचे त्यावेळेस आपण पाच सात पगार करू शकलो. असे प्रयत्न आमचा सगळ्यांचा चालू आहे की हे जे काही कर्ज कारखान्यावरचं आहे याचं रूपांतर दहा वर्ष कर्जामध्ये करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की जेणेकरून कारखान्याचा बराचसा भार दहा वर्ष थोडं थोडं कर्ज आम्ही फेडू आणि त्याच्यातून अगस्तीला किंवा सगळ्याच महाराष्ट्रातील कारखान्याची ही अवस्था आहे आणि म्हणून त्यांना चांगले दिवस येण्यासाठी तोही प्रयत्न आम्ही या पातळीवर करतो आहोत. आणि म्हणून आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी सर्व कामगारांना विनंती करतो की आपला हा गाळप हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. काही अडचणी त्या अडचणी बसून आपण सोडवणार आहोत आणि म्हणून तो प्रयत्न आपण सगळे करू. सर्व संचालक मंडळी पुढच्या ह्या आपल्या गळीत हंगामासाठी जे जे काही काम, जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते सर्व एकजुटीने एकत्र बसून संचालक मंडळांनी करावं. मी सुद्धा जरा अजूनही मला एक दोन महिने जरा केमो वगैरे हे सगळे घ्यावे लागतात म्हणून मला जरी नाही येता आलं तरी सातत्यानं मी जरी बरोबर कार्यकारी संचालक येतात फोनवरून आपण ती चर्चा करतो, अनेक कामं करतो, परंतु हा सहभाग कोणत्याही परिस्थितीमध्ये अगस्ती कारखाना हा सातत्यानं चालूच राहिला पाहिजे. हे शेतकऱ्यांचं हे स्वप्न आहे. अरे आम्ही त्यावेळेस महाराष्ट्र फॅक्टरी असेल किंवा इतक्या अनेक याच्यामध्ये तो काळ पाहिलेला आहे. गाडी आणायची, ड्रायव्हर त्या आणायचा आणि ऊस गाडी भरायची, ते दिव्य होतं शेतकऱ्यांचं. आणि म्हणून ते दिवस परत येऊ नयेत. ही स्वातंत्र्यता, अगस्तीची स्वातंत्र्यता, आपल्या सगळ्यांची स्वातंत्र्यता ही अशीच राहिली पाहिजे, अबाधित राहिली पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे, सगळ्यांनी सहकार्य करा. एकोणऐंशी ह्या अनेक क्रांतिकारकांनी, अनेक महान नेत्यांनी हा स्वातंत्र्य भारत मिळवण्यासाठी स्वतःची आहुती दिली. त्या सर्वांना आपण सगळ्यांच्या वतीनं नमन करतो, वंदन केलं पाहिजे. त्यांच्या आठवणी, त्यांच्या त्यागानं आज जी काही लोकशाही आपण प्रस्थापित केलेली आहे, या लोकशाहीच्या माध्यमातून आपण जे काही आज काम करता ही सगळं त्या मंडळींचं श्रेय आहे. त्यांनी सगळं बलिदान अनेक मंडळींनी केले. भगतसिंग असेल, राजगुरू असतील, असे अनेक क्रांतिकारक असतील. महात्मा गांधींच्या, नेहरूंच्या प्रयत्नामुळं वल्लभभाई पटेल असतील, ह्या सगळी मंडळी ह्या स्वातंत्र्यासाठी खूप काम केलेलं आहे. आणि म्हणून ते स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. त्या स्वातंत्र्यातल्या लोकशाहीमध्ये दिलेले अधिकार सगळ्यांनी त्याच्यामध्ये जपून वापरले पाहिजेत, ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि एकोणऐंशीव्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्व कामगार बंधूंना, सर्व संचालकांना, सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.